नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यभरासह देशभरामध्ये सध्या लोकसभा निवडणुकीचा वारा वाहताना आपल्याला बघायला मिळतं आणि याच दरम्यान आता चर्चेत आणि प्रकाश झोतत आहे ती म्हणजे बारामती मतदारसंघ. आता या बारामतीवरती इतकं लक्ष देशाचंही आणि राज्याचंही काय, त्याला कारणही तसं आहे. भाजप आणि भाजपचे पक्के वैरी समजले जाणारे शरद पवार हे त्याच बारामती मतदारसंघातून येतात. गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे जवळपास चाळीस वर्षांपासून शरद पवार यांनी एक हाती कमान ही बारामतीची सांभाळून ठेवली आहे. त्यांचं पन्नास दशकांचं राजकारण आहे आणि तेव्हा सुरुवात जेव्हापासून झाली आहे तेव्हापासून ते आजपर्यंत शरद पवार यांचं वर्चस्व बारामतीवरती कायम राहिलं. विशेष म्हणजे चौदा वेळा शरद पवार निवडणुका लढलेत, मात्र एक वेळही ते पराभूत झाले नाहीयेत. अशी एकंदरीतच कारकीर्द असलेले शरद पवार आणि देशाच्या राजकारणामध्ये वेगळे ठसा उमटवणारे शरद पवारांना कशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला आपल्या हातात आणता येईल या सर्व प्रयत्नामध्ये भाजप आहे आणि भाजप त्यांना पराभूत करण्याच्या तयारीत असतानाच बारामती लोकसभा मतदारसंघावरती पूर्णपणे त्यांनी लक्ष केंद्रित केल्याचं बघायला मिळत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघ आपल्याकडे कशा प्रकारे आपल्याला आणता येईल या सर्व प्रयत्नात असलेला भाजपने आता अजित पवारांना पुढे करून या ठिकाणी शरद पवारांना शह देण्याचं ठरवलंय. मात्र अजित पवार हे कितपत या ठिकाणी प्रभावी ठरतात ते बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. विशेष म्हणजे याच दरम्यान अजित पवारांनी एक मोठा गौप्यस्फोट केला. जर दोन हजार चौदा मध्ये अशी परिस्थिती उप-, उपस्थित झाली नसती किंवा महादेव जानकरांनी त्या गोष्टींचे वक्तव्य केले असते तर निश्चितच सुप्रिया सुळे यांचा पराभव झाला असता आणि त्याला महत्त्वाचा कारणीभूत ठरला असता तो म्हणजे खडकवासला मतदारसंघ. आता या खडकवासला मतदारसंघामध्ये नेमकी काय राजकारण आहे आणि कशा पद्धतीनं तो प्रभावी ठरू शकत होता आणि सुप्रिया सुळे यांच्या पराभवाचं कारण ठरू शकत होता, या सगळ्या गोष्टी आजच्या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. विशेष म्हणजे मित्रांनो, गेल्या जुलै महिन्यामध्ये या ठिकाणी उभी फूट पडली राष्ट्रवादीमध्ये आणि पवार विरुद्ध पवार राजकारण हे राज्याला मध्ये सुरू झालं आणि राज्यामध्ये पवार विरुद्ध पवार असं राजकारण सुरू झालं. विशेष म्हणजे पवार विरुद्ध पवार हे समीकरण आता कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये वेगळ्या पद्धतीनं जाताना आपल्याला बघायला मिळत आहे. पहिले आपण जर बघितलं तर सुरुवातीपासूनच पवार कुटुंबियाची ताकद ही मोठी होती आणि अवैध मानलं जाणारं असं पवार घराणं कोणीही फोडू शकत नाही अशी एकंदरीत महाराष्ट्रभरातील मतदारांची समजूत असतानाही या ठिकाणी पवार कुटुंब फोडण्याचं काम भाजपकडून करण्यात आलं. विशेष म्हणजे सुरुवातीला भाजपनं हे मान्य केलं नव्हतं, नंतर भाजप देखील या गोष्टी मान्य करायला लागल्या. आता भाजपचा सुरुवातीपासून आपण जर बघितलं तर जेव्हापासून दोन हजार चोवीस या लोकसभा निवडणुकांची चर्चा सुरुवात झाली तेव्हापासून मात्र भाजपकडून सातत्यानं केंद्रीय मंत्र्यांचे दौरे हे बारामतीमध्ये आयोजित करण्यात आले. विशेष म्हणजे दोन हजार चौदा पासून बारामती मिळवण्यासाठी भाजपकडून जोरदार प्रयत्न करण्यात आला. दोन हजार चौदा मध्ये महादेव जानकर यांना भाजपनं मदत देऊन तिकीट दिलेली होती. विशेष म्हणजे महादेव जानकर हे देखील जोरदारपणे शक्ती प्रदर्शन करताना बारामतीमध्ये आपल्याला बघायला मिळाले.
त्यांनी सुप्रिया सुळेंना काटेकी टक्कर दिली, मात्र आपण महायुतीचे उमेदवार आहोत हे ठासून सांगता त्यांना आलं नाही असा गौप्यस्फोट अजित पवार यांनी केला. त्यावेळी जर महादेव जानकर यांनी सांगितलं असतं की आपण महायुतीचे उमेदवार आहोत आणि आपल्या पाठीमागे देखील नरेंद्र मोदींचा हात आहे आणि शिवसेनेचा हात आहे तर ते कदाचित विजयी झाले असते, असं देखील एकंदरीत या ठिकाणी अजित पवारांनी सांगितलं. त्यामुळे आता आपल्यासोबत शिवसेना आणि भाजप आहे, त्यामुळे आपला उमेदवार निश्चितच बारामतीमध्ये विजयी होऊ शकतो आणि आपण सुप्रिया सुळे यांना पराभूत करू शकतो असं एकंदरीत समीकरण सांगण्याचं काम कार्यकर्त्यांना अजित पवार यांनी केलं. विशेष म्हणजे यामागे सांगण्याचं कारण इतकंच होतं की कार्यकर्त्यांमधील जो काही आत्मविश्वास खालावला आहे तो कसा उंचवता येईल या सगळ्या प्रयत्नामध्ये अजित पवार आहेत. मात्र अजित पवारांनी कितीही प्रयत्न केले तरी देखील अजित पवारांचं पारडं नेमकी कसं या या ठिकाणी झुकताना बघायला मिळतंय या सगळ्या चर्चा आता कार्यकर्त्यांमध्ये होताना बघायला मिळतात. विशेष म्हणजे अजित पवारांना नऊ ते दहा जागा लोकसभेच्या हव्या होत्या, मात्र तरी देखील त्यांना पाच ते सहा जागा दिल्या जाणार असल्याची चर्चा सध्या महायुतीच्या गोट्यात आहे. त्यामुळे अजित पवारांचा जे एकंदरीतच जो काही प्रभाव राष्ट्रवादीत होता तो महायुतीत नसल्याचं कार्यकर्त्यांना जाणवू लागलं. त्यामुळे कार्यकर्त्यांचा आता कुठेतरी अविश्वास व्यक्त केला जातोय आणि हाच अविश्वास आगामी काळामध्ये अजितदादांच्या उमेदवाराच्या पराभवाचे कारण ठरू शकतात असा एकंदरीतच समज आता कार्यकर्त्यांमध्ये झाला आणि याचमुळे अजितदादांची कुठेतरी डोकेदुखी वाढली आहे. अजितदादांना हवंय की कार्यकर्ते पूर्ण ताकदीनं आपल्या सोबत या मतदारसंघात उभे राहायला हवेत, त्यासाठी कार्यकर्त्यांमध्ये आणि त्यांच्या पंखामध्ये बळ फुंकणं अतिशय गरजेचं आहे. आणि या सर्व प्रयत्नातून अजितदादांनी आता अशा प्रकारे दोन हजार चौदा दोन हजार एकोणावीस या निवडणुकीचं एकंदरीतच जे काही समीकरण होतं ते सांगायला सुरुवात केली आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये देखील कांचन कौल यांनी देखील सुप्रिया सुळे यांना चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काटेकी टक्कर दिलेली होती. सुप्रिया सुळे यांचा विजय कुठेतरी होणार नाही अशी एकंदरीत शक्यता सुरुवातीला उपस्थित झालेली होती, मात्र निकालांती या ठिकाणी सुप्रिया सुळे याच विजय झालेल्या होत्या. विशेष म्हणजे सुप्रिया सुळे आणि ajit pawar आणि शरद पवार हे एकत्र होते आणि त्यामुळे त्यांनी पूर्ण ताकद जी होती ती पणाला लावलेली होती. मात्र त्याच ठिकाणी आपण जर बघितलं तर पवार कुटुंबातील एक खासदार निवडून आला होता, मात्र दुसरा खासदार त्या ठिकाणी पराभूत झाला होता. तो दुसरा खासदार जो होता तो म्हणजे पार्थ पवार. आता पार्थ पवार पराभूत झाले आणि हीच गोष्ट अजितदादांच्या मनाला लागली. विशेष म्हणजे पार्थ पवार यांच्या एकाही सभेला शरद पवारांनी हजेरी लावली नव्हती. शरद पवार यांनी एक सभा घेतली असती तर पार्थ पवार जिंकून आले असते असं एकंदरीतच अजित पवारांना वाटत होतं आणि हीच चल होती जी बंडाच्या रूपानं बाहेर पडली. विशेष म्हणजे अजितदादांना वेळोवेळी असं वाटायचं की राष्ट्रवादीमध्ये आपल्याला डावललं जात आहे, आपल्याला कुठेतरी कमी लेखलं जात आहे, म्हणून अजितदादांनी पक्षामध्ये उभी फूट पाडून आणली असं एकंदरीतच राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा आहे. आता बारामतीचं समीकरण जे आहे त्या ठिकाणी पवार या नावावरती चालतं असं अजित पवारांची समजूत आहे, तर दुसरीकडे शरद पवारांना वाटतं की बारामतीचा आपण जो काही विकास केलाय त्यामुळे आपल्याच विचाराचा उमेदवार हा विजयी होईल. मात्र मतदार सांगतायत की आम्ही या ठिकाणी मतदान त्यांनाच देणार आहोत, कारण पवार कुटुंबीय म्हटलं तर आम्हाला सर्वजण सारखे आहेत. आम्ही या ठिकाणी केंद्रामध्ये सुप्रिया सुळे यांना संधी देऊ तर विधानसभेला पुन्हा एकदा अजितदादांना संधी देऊ. मात्र ही सर्व पवार विरुद्ध पवार राजकारण सुरू असताना यात उडी घेतली ती म्हणजे विजय शिवतारे. विजय शिवतारे यांना या ठिकाणी आव्हान देण्याचं काम अजित पवारांनी दोन हजार एकोणावीस मधील विधानसभा निवडणुकीमध्ये केलेलं होतं. त्या ठिकाणी अजित पवारांनी सांगितलेलं होतं की तू निवडून कसा येतो हेच मी बघतो आणि तुला यावेळी मी पाडल्याशिवाय राहणार नाही, असं वक्तव्य अजित पवारांनी त्यावेळी केलं होतं. हे वक्तव्य कुठेतरी विजय शिवतारे यांच्या जिव्हारी लागलं आणि त्याचमुळे विजय शिवतारे यांनी आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मात्र अजित पवारांविरोधामध्ये दंड टोपाटले. खरं तर एक समीकरण असं देखील समजलं जातं की या सगळ्या घटनामागं कुठेतरी शरद पवारांचा हात आहे, कारण शरद पवारांसारखा चाणक्य माणूस शांत बसणार नाही आणि ते असे उमेदवार प्रत्येक पक्षामध्ये तयार करून ठेवत असतात असं देखील एकंदरीत सांगितलं जात आहे. त्यामुळे अजितदादांना महायुतीची मिळणारी मदत आणि महायुतीचं मिळणारं मतदान हे कुठेतरी फोडणं आवश्यक वाटत असल्याचं शरद पवारांना असं वाटत असताना शरद पवारांनी ही राजकीय खेळी खेळल्याचं बोललं जात आहे. आता जर शरद पवारांनी ही खेळी खेळली असेल तर निश्चितच या ठिकाणी अजित पवारांचा हक्काचं वोट बँक जे आहे किंवा अजित पवारांच्या उमेदवाराचं जे काही हक्काचं वोट बँक आहे ते फोडण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. विशेष म्हणजे ज्या महायुतीच्या जोरावरती अजितदादांनी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना लोकसभेच्या मैदानामध्ये उतरवलंय त्याच महायुतीतील नेते मात्र अजितदादांवरती नाराज असल्याचं दिसून येतं. विशेष म्हणजे स्थानिक पातळीवरती अजितदादांविषयी त्यांच्या मनामध्ये प्रचंड रोष असल्याचं दिसून येत आहे. आपण जर बघितलं तर त्याच ठिकाणी असलेले भाजपचे देखील नेते हे अजित पवारांच्या विरोधात आहे. हर्षवर्धन पाटील हे देखील अजित पवारांच्या विरोधात आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हर्षवर्धन पाटील आणि अजित पवारांमध्ये सौख्य नसल्याचं दिसून येत आहे. त्याच ठिकाणी शिवतारे आणि अजितदादांमध्ये देखील सौख्य नाही आहे आणि याच गोष्टी अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या पराभवाचे कारणे बनू शकतात असं देखील एकंदरीत सांगितलं जात आहे. विजय शिवतारे यांची समजूत काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी त्यांना वर्षा निवासस्थानी बोलवलेलं होतं. त्यांची जवळपास दीड तास समजूत काढली तरी देखील त्यांनी माघार घेतलेली नाही. विजय शिवतारे यांनी सांगितले की जर मला शिवसेनेकडून या ठिकाणी मदत मिळणार नसेल तर अपक्ष उभं राहील आणि अपक्षही या ठिकाणी मला जर वाटलं तर भाजपकडून देखील मी निवडणूक लढू शकतो जर भाजपनं मला संधी दिली तर. अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी एकंदरीतच आपण जर बघितलं तर विजय शिवतारे यांनी उपस्थित करून दिली आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी त्यांनी भाजपला देखील खुली ऑफर दिली की तुम्ही मला तिकीट देऊ शकता आणि मी तुमच्या तिकिटावरती लढू शकतो. विशेष म्हणजे आपण जर बघितलं तर या सगळ्या समीकरणामागं कुठेतरी नाकापेक्षा मोती जड व्हायला नको म्हणून भाजप देखील प्रयत्न करत असेल का असे देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. विशेष म्हणजे विजय शिवतारे असतील किंवा हर्षवर्धन पाटील असेल या दोघांमागे शरद पवार किंवा भाजप असेल अशी देखील एक शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. विशेष म्हणजे या गोष्टींवरती जोरदार चर्चा होताना आता आपल्याला बघायला मिळतात. आता आगामी काळामध्ये या सगळ्या घटना घडामोडींचा कशा प्रकारे या ठिकाणी एकंदरीतच लोकसभा निवडणुकांवरती प्रभाव पडतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. अजितदादा छाती ठोकपणे सांगतात की आपला उमेदवार विजयी होईल, मात्र ज्या पक्षा भरोशावरती ते हे सांगतायत किंवा ज्या पक्षाच्या मदतीनं आपला उमेदवार निवडून येऊ शकतो असं सांगतायत तीच पक्षातील नेते मात्र अजितदादांसोबत नसल्याचं दिसून येत आहे. विशेष म्हणजे आपण जर बघितलं तर शिवसेनेचे विजय शिवतारे हे त्या ठिकाणचे स्थानिक आणि प्रभावी नेतृत्व मानलं जातं, तर दुसरीकडे हर्षवर्धन पाटील हे देखील त्या ठिकाणचे स्थानिक आणि प्रभावी नेतृत्व मानले जातात. त्यामुळे कुठेतरी यांची देखील पक्षानं तिकीट नाकारल्यामुळे नाराजी आहे आणि तीच नाराजी आगामी काळामधील महायुतीच्या उमेदवाराच्या पराभवाची कारणे होताना बघायला मिळतील. यांनी मात्र अजितदादांना कडाडून विरोध केलाय. दुसऱ्या कोणालाही उमेदवारी द्या, त्या ठिकाणी आम्ही त्याला निवडून आणू किंवा आम्हाला या ठिकाणी उमेदवारी दिली तर आम्ही निवडून येऊ अशा स्वरूपाची एकंदरीतच मागणी आणि या ठिकाणी स्टेटमेंट करताना आपल्याला ते बघायला मिळतात. तर दुसरीकडे मात्र अजितदादांचा जो उमेदवार असणार आहे तो या ठिकाणी पराभूतच होणार आहे अशी शंभर टक्के गॅरंटी देण्याचं काम हे दोघंही करताना आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळं आता ही दोघांची जी काही भूमिका असणार आहे ते आगामी काळामध्ये अतिशय निर्णायक ठरणार आहे. त्यामुळे अजितदादांनी केलेल्या गौप्यस्फोटचा फायदा त्यांना होणार का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे पवार विरुद्ध पवार असा सामना रंगताना आता तिसरा जण मध्ये जर आला तर त्या ठिकाणी बारामतीमध्ये तिरंगी लढत होताना आपल्याला बघायला मिळेल. मात्र या तिरंगी लढतीमध्ये फायदा होईल तो सुप्रिया सुळे यांना आणि सुप्रिया सुळे यांचा विजय देखील या ठिकाणी निश्चित मानला जातोय, कारण त्या ठिकाणी सुरुवातीपासूनच सुप्रिया सुळे किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची जी काही वोट बँक आहे ती पहिल्यापासूनच फिक्स आहे आणि ती वोट बँक कुठेही कधीही फुटत नसल्याचं देखील एकंदरीतच राजकीय विश्लेषक आपल्याला सांगताना बघायला मिळतात. आणि एकंदरीतच कार्यकर्त्यांचाही आत्मविश्वास त्या ठिकाणी मोठा आहे आणि आपण शरद पवार यांच्याच पाठीमागे असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं शरद पवारांचा पक्ष फुटल्यामुळं आणि अजित पवारांनी त्यांची साथ सोडल्यामुळं कुठेतरी या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे एक सहानुभूतीची लाट आहे आणि दुसरीकडे आतापर्यंत बारामतीचा विकास केल्यामुळं त्याची देखील पोचपावती मतदार त्यांना देणार असल्याचं बोललं जातं. विशेष म्हणजे या ठिकाणी आपण जर बघितलं तर पवार कुटुंबातील सर्व सदस्य एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला फक्त ajit pawar एकटेच राहिलेत की काय अशी भूमिका सध्या बारामतीमध्ये निर्माण झालेली आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर संपूर्ण कुट पवार कुटुंब एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला ajit pawar अशी एकंदरीत परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली आहे. आता आगामी काळामध्ये नेमकी काय होतंय हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विशेष म्हणजे बारामती लोकसभा निवडणुकीवर राज्याचंच नाही तर देशाचं लक्ष लागून आहे. आगामी काळात काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतंय आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं. धन्यवाद.